भावानो आताच मला खबर कळाली सध्या ए सद्या कुठं हायच र तू मला कळालं तू मध्ये हाय म्हणून खरं हाय का र सध्या ए सध्या अरे मराठ्याला आरक्षण मिळालं आणि हे बघ आम्ही असा गुलाल खेळलो बघ कसला गुलाल खेळलाव सध्या तू हाईच कुठं र सध्या हो मला तर कळालं र तुला जेल मध्ये नियलय म्हणून तुला घरातून उचलून नियलय म्हण कस करू र सध्या तुझ ती मान हलवणार चित्र कुटायर नंदीबाई गुबू तिला घरी ठेवलंय का घेऊन गेलाय तू जेल मध्ये सध्या अरे मराठाला बोलणं तुला महागात पडलं का नाही सध्या तुला वाटतंय माझ्या आईची शिकवणूक काय म्हणतो डेंके की काय म्हणतो सध्या कस र सध्या मला लय वाईट वाटायला किर्र सध्या तुला नेहल किर्र जेल मध्ये होय र सध्या ती नंदी बैल गुबुगुबू पाऊस पडेल का त्याला बी घेऊन गेला आज का घरी ठेवलंय र मान हलवल आता कोण आहे र सध्या आता माय कस करू गे अरे सद्या आता काय करू तू जेल मध्ये गेला म्हणून कळलं आता कस र तुझं डंकीच वाज होतो कार अरे सध्या कस वाटतय रध्या आता लय मोठ्या मोठ्यानं बमलत होता तुला म्हणत होते बुकू नकू कैन्या डोळ्याच्या ठेंगण्या गाळविणीच्या पिल्या तुला सांगितलं होतं वरडू नको तू तु तुझाच ह्या का करतो र सध्या आता कस वाटतंय र डंके की चिवट पे तू मध्ये गेला म्हणून कळलं डंके की चिवट पे तुझ्यावर गुन्हा दाखल झाला म्हणून कळलं अरे सध्या लोकाला वाईट चितल्यावर असंच असतंय र सध्या आता कस वाटतंय लय जरंगे पाटलाला म्हणायचा गारगार हातात दिलं निघून गेला गारगार हातात दिलं निघून गेलं आता कसं वाटतय र तुला गुदगिल्या वाटत खार साध्या आता जेल मधली हवा खार साध्या तुझं तोंड घागरीवनी तोंडाच्या वकाळ्या तोंडाच्या गाडविणीच दूध पिलेल्या खिड्या आता कसं वाटतंय र आता कसं करू गे माय साध्या काय करू रे साध्या